ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, देवाचे वचन हे आमची एक संपत्ती आहे. देवाचे वचन आमचा एक आधार आहे. परमेश्वराचे वचन आमचे मार्ग आहे. म्हणून प्रियजन हो, देवाच्या वचनानुसार आपण प्रार्थना करणे शिकूया. आणि देवाने आम्हाला जे जे वचन सांगून आम्हाला आश्वासन दिलेले आहे ते सर्व वचन पाळल्याने आणि रोज म्हणत राहिल्याने आम्हाला खरोखर देवाचा आशीर्वाद मिळतो. वचन ही एक प्रार्थना आहे आणि देवाची आमच्यासाठी देवाचे वचन आहे, देवाची योजना आहे आणि देवाचे आश्वासन आहे आमच्यासाठी. वचन हे देवाचे आश्वासन आहे. देवाने म्हटलेलं आहे, वचन दिलेलं आहे की मी तुझ्यासाठी हे करणार, अशा प्रकारे वेगवेगळ्या वचनामध्ये सांगितलं. तर मग आमच्यासाठी हा वचन काय बनते? आमच्यासाठी आधार बनते, मध्यस्थ बनते आणि त्या वचनाद्वारे परमेश्वर आजही कार्य करत आहे. आणि म्हणून काही काही वचन आपण लक्षात ठेवून आमच्या जीवनामध्ये त्याचा वारंवार उपयोग करावा, आठवण करावं, त्या वचनानुसार आपले जीवन बनवावं, त्या वचनानुसार आपण प्रार्थना करावं, ते वचन आपण आपल्या मुखाने म्हणत राहावं. जेव्हा म्हणत राहतो ते वचन, आपण ते वचन म्हणत राहतो, तेव्हा मग त्या वचनाची कृपा आमच्या जीवनामध्ये येते. जे वचन देवाने आम्हाला दिलेलं आहे ते वचन आम्ही आत्मसात केल्याने त्या वचनाच्या शक्तीने आमचे जीवन सफल होते, आशीर्वाद मिळते आणि ते घडते आमच्या जीवनामध्ये. आणि जसं देवाने म्हटलेलं आहे तसं आपण त्या वचनाचे अध्ययन केल्याने आमच्या जीवनामध्ये आम्हाला यश मिळते. आणि म्हणून काही वचन आपण खरोखर आपण त्याचं पालन केलं पाहिजे आणि त्या वचनाद्वारे देव आम्हाला आशीर्वाद देतो. प्रियजन हो, आम्ही स्तोत्रग्रंथामध्ये स्तोत्रग्रंथ 119 ओवी 6मध्ये आम्ही वाचतो. स्तोत्रकार स्वतः म्हणत आहे, स्तोत्रकार स्वतः कबूल करत आहे, स्तोत्रकार आम्हाला अशी प्रार्थना करा म्हणून आम्ही शिकवत आहे. वचन 6, स्तोत्र 119 वचन 6मध्ये आपण वाचतो. वचन म्हणते, मी तुझ्या सर्व आज्ञाकडे लक्ष पुरविले तर मी फज्जित होणार नाही. मी तुझ्या सर्व आज्ञाकडे लक्ष पुरविले तर मी फज्जित होणार नाही. फज्जित हे काय आहे प्रियजन हो? फज्जित, फज्जित म्हणजे आमच्या जीवनामध्ये येणारे संकट. फज्जित, फज्जित म्हणजे आमच्या जीवनामध्ये येणारी अडचण. फज्जित म्हणजे आमच्या जीवनामध्ये येणारे दुःख.
फज्जित म्हणजे आमच्या जीवनामध्ये येणारे बंधन. वचन म्हणत आहे, मी तुझ्या सर्व आज्ञाकडे लक्ष पुरविले तर मी फज्जित होणार नाही. प्रियजनो, आमच्या जीवनामध्ये फज्जित न होण्यासाठी हे सर्व फज्जित होणे, बिमारी, अडचण, कर्जबाजारी, बंधन, वेळोवेळी झगडा, अशांती, सर्व त्रास, हे सर्व फज्जित होणे, याच्यापासून दूर राहण्यासाठी वचन स्पष्टपणे सांगत आहे, मी तुझ्या सर्व आज्ञाकडे लक्ष लावले तर, देवाच्या आज्ञेकडे लक्ष लावून जीवन जगले तर आमच्या जीवनामध्ये आम्ही फज्जित होणारच नाही. वचन सांगत आहे, खरोखर आम्ही फज्जित होणार नाही. आमच्या जीवनात दुःख येणार नाही, आमच्या जीवनात आजार येणार नाही. आम्ही वचनाकडे लक्ष ठेवलं पाहिजे, आज्ञेकडे लक्ष ठेवलं पाहिजे. प्रियजन हो, आम्हाला 10 आज्ञा दिलेल्या आहेत. त्या 10 आज्ञा आपण काटेकोरपणे आपण जर त्याच्याकडे लक्ष दिलं आणि त्याच्यानुसार आपण जीवन जगलं तर बाकी मग काही होत, बाकी देव पाहणार. 10 आज्ञा आम्ही पाळणार. त्या 10 आज्ञामध्ये आम्ही लक्ष लावून ते शिकून आपण त्या 10 आज्ञाचं पालन केल्याने खरोखर देव आम्हाला आशीर्वादित करतो. हे 10 आज्ञा आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी देवाने दिलेल्या आहे. आमच्या जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी देवाने दिलेलं आहे. आमच्या जीवनामध्ये आम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आणि सफल होण्यासाठी आणि आम्ही प्रगती करण्यासाठी आम्हाला ह्या 10 आज्ञा दिलेल्या आहेत. तर आम्ही आमची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, तेव्हा आम्ही देवापासून दूर जातो. देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जीवन जगले तर आपण देवासोबत राहतो, देवाची आज्ञा पाळतो आणि देवाच्या कृपेमध्ये वाढतो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण 10 आज्ञाकडे लक्ष लावूया. आणि 10 आज्ञाच्या व्यतिरिक्त आपण जेव्हा बायबल वाचतो तेव्हा आम्हाला पुष्कळशा पुन्हा आज्ञा मिळतात. ह्या सर्व आज्ञामध्ये, या 10 आज्ञामध्ये सर्वच आलेलं आहे, तरी परंतु एक लहान लहान गोष्टी जेव्हा देवाने आमच्या जीवनामध्ये आम्हाला सांगून ठेवलेल्या आहे त्यासुद्धा देवाच्या आज्ञा आहे. एक दुसऱ्यावर प्रीती करा, प्रेम करा, वैर्यावर प्रीती करा, जसे स्वतःवर तुम्ही प्रीती करता तसे दुसऱ्यावर प्रीती करा, परमेश्वरावर प्रेम करा, सेवा करा, क्षमा करा. ही सर्व आज्ञा आहे देवाची. क्षमा करा, सेवा करा, दया करा, प्रेम करा, ह्या सर्व देवाच्या आज्ञा आहेत. आणि ह्या देवाच्या आज्ञेमध्ये आपण लक्ष लावून देवाने सांगितलेले त्या आज्ञा पाळावं. प्रेम करा, हे एक चांगली आज्ञा आहे. प्रेमामध्ये राहा. तुम्ही माझ्या प्रेमामध्ये राहाल तर मी तुमच्यामध्ये राहील आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल आणि तुम्ही उत्तम फळ द्याल. उत्तम फळ देवाच्या आज्ञेमध्ये, देवाच्या प्रेमामध्ये, देवासोबत प्रार्थनामध्ये राहणे आहे. प्रियजन हो, आम्हाला एवढी मोठी संधी देवाने दिलेली आहे.
आपण देवाच्या आज्ञेमध्ये राहण्याचा प्रयत्न करूया. आम्हाला कधी कधी कठीण वाटते देवाच्या आज्ञामध्ये राहणे, तर आपण देवाच्या आज्ञेमध्ये राहण्यासाठी प्रयत्न करूया. प्रार्थनाद्वारे देवाकडे जाऊया, देवाला आशीर्वाद मागूया, पवित्र आत्म्याला आशीर्वाद मागूया. पवित्र आत्म्याच्या शक्तीने भरून आपण प्रार्थना करण्याचा प्रयत्न करूया. पवित्र आत्म्याच्या शक्तीने जेव्हा आम्ही भरून जातो तेव्हा पवित्र आत्माला आम्हाला मदत करते. आम्हाला रोमकरासपत्रामध्ये आम्हाला वचन सांगत आहे. रोमकरासपत्र अध्याय 8 ओवी 26 म्हणत आहे, आम्हाला कधी कधी माहीत नाही की आम्ही कशी प्रार्थना करावं, परंतु पवित्र आत्मा आम्हाला प्रार्थना करणे शिकवते. पवित्र आत्मा आम्हाला हातभार लावते. आम्ही कशी प्रार्थना करावं आम्हाला माहीत नाही, परंतु पवित्र आत्मा आम्हाला शिकवते. आमच्यामध्ये पवित्र आत्मा येते. म्हणून आपण पवित्र आत्म्याचा धावा करूया, पवित्र आत्म्याच्या मदतीने आपण प्रार्थना करूया आणि प्रार्थनामय जीवन जगल्याने आम्ही देवाच्या आज्ञेमध्ये राहतो, देवाच्या प्रार्थनेमध्ये राहतो. प्रेम करणे म्हणजेच काय? देवाकडे वळणे. प्रेम करणे, देवाकडे वळणे म्हणजे प्रार्थना करणे. प्रार्थनाद्वारे आपण देवाशी जुळून राहूया, विश्वासाने देवाशी जुळून राहूया, देवाची आज्ञा पाळूया आणि देवाच्या आज्ञेनुसार आपण जीवन जगूया. आणि देवाच्या आज्ञेने जीवन जगल्याने देव आम्हाला भरपूर देणार आहे. आम्हाला कधीही फजित व्हावं लागणार नाही. आम्हाला देवाची आज्ञा पाळताना दुःख होईल, ते दुःख आपण सहन केलं पाहिजे. देवाची आज्ञा पाळताना आमच्या मनाच्या विरोधामध्ये आम्हाला करावं लागेल, ते आपण दुःख सहन केलं पाहिजे. देवाच्या आज्ञेच्या विरोधामध्ये आपण जाऊ नये याच्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न केला पाहिजे. आमचा पहिलं ध्येय हे असायला पाहिजे की मी आजपासून देवाच्या आज्ञेच्या विरोधामध्ये जाणार नाही आणि देवाची आज्ञा माझ्या जीवनामध्ये मी पूर्ण करील. आणि जेव्हा मी देवाची आज्ञा पूर्ण करील तेव्हा देव मला आशीर्वादित करील, देवाची कृपा माझ्या जीवनामध्ये येईल आणि देव मला सांभाळील. अशा प्रकारे आपण विश्वास ठेवूया, विश्वासाने प्रार्थना करूया, विश्वासाने समोर जाऊया, देवाच्या आज्ञेमध्ये राहूया, तेव्हा आमच्या जीवनामध्ये आम्हाला फज्जित व्हावं लागणार नाही.